New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्तानं कोल्हापूर पोलीस दलातर्फे शहर पोलीस दलाच्या वतीनं संचलन करण्यात आलं. दिनांक एकवीस आणि बावीस जानेवारी रोजी सर्व धार्मिक कार्यक्रम आणि विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत असल्याच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस संचलन करण्यात आलं. या संचलनाची सुरुवात गांधी पुतळ्यापासून झेंडा चौक, नदीवेस नाका, संभाजी चौक, शाहू पुतळा, कबनूर, जवाहरनगर, आंबेडकर पुतळा, शिवतीर्थपासून जनता चौक येथे सांगता करण्यात आली. यावेळी शहरातील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी बंदोबस्ताच्या सूचना दिल्या. यावेळी डीवायएसपी समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार, प्रवीण खानापुरे, विकास भुजबळ, शहर वाहतूक शाखेचे एपीआय जीव पाटील यांच्यासह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. श्री प्रभू रामचंद्राच्या अयोध्ये येथील उद्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमानिमित्त इचलकरंजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, उत्साहात अनेक कार्यक्रमांचं आयोजन होत आहे. त्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलीस दलातर्फे आणि इचलकरंजी शहरातील सर्व पोलीस दलातर्फे बंदोबस्ताचं चोख नियोजन करण्यात आलेलं आहे. सर्व इचलकरंजी वासियांना मी आवाहन करतो की आपण या आनंदाच्या क्षणी सर्वांनी मिळून मिसळून आणि आनंदाने उद्याचा सण आणि आजचे कार्यक्रम पार पाडावेत. पोलीस दलातर्फे सर्व खबरदारी घेतली जात आहे. आपण देखील सर्वांनी कायद्याचं पालन करून कायद्यात आणि नियमात राहून सर्व सण उत्साहाने साजरे करावेत. धन्यवाद.